नमस्कार, Home & Naturel Cooking तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे बोंबलाचा ठेचा. तर मी त्याच्यासाठी 7-8 बोंबील घेतले. आता हे आपल्याला कापून पाण्यात भिजत ठेवायचे 5-10 मिनिटं.
आज आपण 10 वाजेपर्यंत कीर्तन करू, नाही का? हो. अशा
हे बघा, अशी घाण काढून टाकायची. आता मी तुकडे करून घेते बाकीच्यांचे पण. हे बघा, मी असे तुकडे करून घेतले. आता हे आपल्याला पाण्यात भिजत ठेवायचे 5-10 मिनिटच.
आपल्याला दिलेला आहे.
आता बोंबलाचे तुकडे मी पाण्यात टाकून देते. आता हे आपल्याला 10-15 मिनिटं भिजत ठेवायचे. तोपर्यंत ठेच्यासाठी लागणारे साहित्य काढून घेते. त्याच्यासाठी मी 10-15 मिरच्या घेणार आहे आणि 3 कांडी लसूण. आता आपल्याला मिरच्यांचा देठ काढून घ्यायचा आहे आणि लसूण पण सोलून घ्यायचा आहे.
सच्चिदानंद पदवी घेणे त्यांनी बनवलेली आहे. बरं, याला हो कशासाठी बनवली? करण्यासाठी बनवली का? अरे वाचन त्याला शास्त्र सांगतं. आमच्या गुरुवर्य हरिभक्त परायण सकाळी व्यक्तीच्या भावाने
आपल्या लसूण आणि मिरच्या सोलून झाल्या. आता मी ना मिरच्या भाजून घेते तव्यावर. मिरच्या आपल्याला आरा आराच भाजायच्या आहे.
निर्णय असतो.
मिरच्या भाजून झाल्या. आता मी त्या काढून घेते आणि मग आपल्याला त्याच्यासोबत खायला तांदळाची भाकर बनवून घ्यायची आहे. तोपर्यंत आपल्या मिरच्या पण गार होतील आणि बोंबील पण भिजून राहतील. आता मी भाकर बनवून घेते.
आज आपण डोहाळ जेवण जेवण घेतो त्यावेळेस सांगितलं.
आपले
शरीर जायाचे ठेवून सद्गुरू सापडला सोय.
भाकरी झाली एक. आता मी ही चुल्यावर ठेवते कारण की ती कडक राहील ना म्हणून. झाले आपल्या. आता मी इथं ठेवून देते. आता याच तव्यावर आपल्याला ठेचा बनवायचा आहे. आपले मिरच्या पण आहे ना गार झाल्या आणि बोंबील पण चांगले भिजले. आता मी येतो हलक्या हाताने धुवून घेते, म्हणजे त्याच्यावरची घाण निघून जाईल. ते एक पाण्याने धुवून झाले आपले. आपण अजून एक पाण्याने धुवून घेऊ.
थांबावं लागेल, कारण आज तरच नाही, पहाटे उठून काकडा करायचा आहे तेव्हा
आता मी दुसऱ्या ताटात काढून घेते.
त्यांना
पाणी थोडं निथरूनच घ्यायचंय, म्हणजे आपल्याला ठेचताना ते पाणी लागणार नाही आणि जास्त गिचगिच पण नाही होत. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे.
मार्ग दाखवला त्या संतांच्या चरणावर.
अजून आपल्याला एक चमचा जिरे घ्यायचे. आता हे सगळं आपल्याला पाट्यावर ठेचून घ्यायचंय. आता हे आपल्याला बारीक नाही वाटायचं, एकदम थोडंसंच खसर मसर वाटून घ्यायचंय. आता याच्यापेक्षा जास्त ठेचायचं नाही, आपल्याला लगेच काढून घ्यायचंय. तवा गरम झालाय, तव्यावर मी 3 चमचे तेल टाकून घेते. तेल आपल्या पूर्ण तव्याला लागला असं टाकायचं. आता याच्यात आपल्याला हा ठेचा टाकून द्यायचा आहे. आता याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचंय. आता हे आपल्याला एकत्र करून घ्यायचंय आणि 5-6 मिनिटं कमी जाळावरच परतून घ्यायचंय, म्हणजे आपले बोंबील पण चांगले असे परतील आणि हिरव्या मिरच्या पण जास्त जाणार नाही. आपला ठेचा तयार झालाय. आता मी तांदळाच्या भाकरीवर टाकून घेते. हे बघा, आपला बोंबलाचा ठेचा तयार झालाय आणि त्याच्यासोबत तांदळाची भाकर बनवली मी आणि तोंडी लावाय कांदा. अशा प्रकारे एकदा नक्की करून बघा, कसा झाला ते कमेंटमध्ये मला सांगा आणि कमेंट केल्यानंतर व्हिडिओला हाईप पण करीत जा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.